परमपूज्य गुरुवर्य बाबा एकनाथ महाराज लोमटे यांच्या चरणी नतमस्तक हो. आज इतका मोठा जनसमुदाय या ठिकाणी बंधू आणि भगिनी माता उपस्थित आहे. 3 दिवसापूर्वी महाराज संभाजीनगरला आले होते, त्यावेळेस माझी भेट झाली आणि भेट झाली नंतर त्यावेळेस समजा जुन्या आठवणी एकत्र केल्या. दिल्लीला माझ्या बंगल्यावर त्या ठिकाणी महाराज आले होते. मी त्यांना म्हटलं, मी जेवण केल्याशिवाय जायचं नाही. बरं ठीक आहे म्हणे, जेवण करून. आणि जेवण वगैरे करून मग मी परत गप्पा टप्पा चर्चा वगैरे केली आणि मग उद्धव साहेबांकडे गेलो होतो. त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांनी जे काही सांगितलं होतं तेही पूर्ण केलं. संजय राऊत साहेब आले होते, संजय राऊत साहेबांनी सुद्धा. म्हणजे आम्ही तर शिवसेना परिवाराचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, म्हणजेच शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आणि म्हणून खूप संकट येतात, हे संकट दूर झाले पाहिजे आणि परत एकदा उभारीने त्या ठिकाणी शिवसेना प्रमुखांचं नाव, उद्धव साहेबांचं नाव मोठं झालं पाहिजे, ही माझी मागणी. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सांगेन की महाराजांचे खूप अनुभव या ठिकाणी आत्ताच अनेक माता बहिणींनी बंधूंनी सांगितला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक होत आहे. ही अंधश्रद्धा नाही आहे, ही श्रद्धा आहे. कारण अंधश्रद्धा ही वेगळी असते, पण श्रद्धा ही मनापासून असते. दत्त दिगंबराच्या आशीर्वादाने, सुभाष मामांच्या आशीर्वादाने, स्वतः परमपूज्य एकनाथ महाराजांच्या आशीर्वादाने आज अनेक जण अनेक आजार जे दवाखान्यात होत नाही, कुठे होत नाही, ते या ठिकाणी दत्त दिगंबराच्या सानिध्यामध्ये, सुभाष मामांच्या आशीर्वादाने, समाधीमुळे आणि एकनाथ महाराजांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी पूर्ण होतात. ही सगळ्यात म्हणजे मोठी बाब आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सांगेल की तेच असं आपणही या ठिकाणी नेहमी असं आता महाराजांनी सांगितल्याप्रमाणे 11 वाऱ्या, कोणाचे 7 वाऱ्या, कोणाचे 5 वाऱ्या हे त्यांनी केलं तर निश्चितच काहीतरी लाभ होतो. मी तर रोज गजानन महाराजांचं पारायण करतो, रोज एक अध्याय, रोज खूप दिवसापासून करतो. तिथे गेलो तर तिथून त्या दिवशी आलो आणि एक पोथी तिथंच घेतली नवीन आणि रोज एक अध्याय मी वाचतो. मनाला शांती मिळते आणि काहीतरी म्हणजे आशीर्वाद हा मिळण्याचा दृष्टिकोन पण दिसतो. आणि म्हणून आज महाराजांनी या ठिकाणी मला सांगितलं आपण या, आज महाराजांचं दर्शन झालं आणि आशीर्वाद एक आता घेणार आणि त्याचप्रमाणे पुढे जे जे काही असेल ते ते क्लिअर करण्यासाठी महाराजांचा आशीर्वाद सदैव मिळत राहो एवढीच या ठिकाणी तुम्हाला सुद्धा मला आशीर्वाद तर तो नंतर मिळाला पाहिजे, पण तुम्ही इतके भक्त या ठिकाणी आले ना, आधी तुम्हाला आशीर्वाद मिळाला नंतर मला मिळाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही महत्त्वाचे आहात, तुम्ही सर्वजण महत्त्वाचे आहात. आमचं तर काय नेहमी चालू असतं, परंतु तुम्ही त्या ठिकाणी नेहमी येतात, इतक्या लांब येतात, थांबतात सकाळपासून आणि त्या दृष्टिकोनातून तुमचं आधी भलं झालं पाहिजे, नंतर आमचं भलं झालं पाहिजे, असं मी या ठिकाणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराज. अवधूत.